रवींद्र चव्हाण मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. रवींद्र चव्हाण मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. रवींद्र चव्हाण मुर्दाबाद, मुर्दाबाद. रवींद्र चव्हाण मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. रवींद्र चव्हाण मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, चव्हाण मुर्दाबाद. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. रवींद्र चव्हाण मुर्दाबाद.
अमर रहे, अमर रहे.
विलासराव अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
विलासरावजी अमर रहे.
भारतीय जनता पार्टीचा.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
दिवसापूर्वी लातूर येथे प्रचार सभेत बोलताना भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा माजी मंत्री रवींद्रजी चव्हाण यांनी Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते दिवंगत विलासराव देशमुख यांच्याबद्दल विलासरावांचं नाव निशाण आता इथून मिटवायचं आहे अशा टाईपचं अवमानजनक वक्तव्य केलं. आम्ही या वक्तव्याचा तीव्र निषेध करतो आणि रवींद्र चव्हाण यांनी संपूर्ण Maharashtra ची, विलासराव देशमुख हे Maharashtra चे नेते होते, संपूर्ण Maharashtra ची माफी मागितली पाहिजे अशी मागणी या दिवशी आम्ही करतो आणि त्यांचा निषेध करासाठी आज आम्ही वर्धा जिल्हा काँग्रेसतर्फे इथं आंदोलन आयोजित केलेलं आहे.
रवींद्र चव्हाण या असंस्कृत पक्षाच्या असंस्कृत माणसाने जे आमचे विलासरावजी देशमुख आहे, जो सुसंस्कृत माणूस आहे, या विलासराव देशमुखांचं जे जीवनपट पाहिला, अभ्यासू कर्तृत्ववान माणूस होता, जो आमच्या आज निघून गेला, त्या माणसाबद्दल असं वक्तव्य बोलणं हे कदापि चुकीचं आहे. म्हणून लोका सांगे ब्रह्मज्ञान स्वतः कोरडे पाषाण ह्या उक्तीप्रमाणे बीजेपीच्या नेत्यांनी पहिले आपल्या आतमध्ये म्हणजे मनातलं त्यांचं जे घाण आहे हे साफ केली पाहिजे. लोकाला काही बोलायचं आणि कुठला नेता असा आहे असा आहे, तुम्हाला काही बोलायचा अधिकार नाही आहे. कारण तुमच्या गरिबांमध्ये जे आपण स्वतःच्या मनामध्ये झाकून पहा पहिले. कारण विलासराव देशमुख असा का एवढा उमदा माणूस त्याने अख्खा Maharashtra घडवला, त्या माणसाला असं हे तुमची सुसंस्कृतपणाचं लक्षण नाही आहे. बीजेपीच्या अशा नेत्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.